नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, बऱ्याच साऱ्या माझ्या मैत्रिणीचे कमेंट येत आहे की ताई व्हिडिओ रेग्युलर का येत नाही? तर बघा मैत्रिणींनो, खूप साऱ्या माझ्या मैत्रिणीचे मला कमेंट होत्या की ताई पेपर पॅटर्न मिळतील का? तर त्यावर मी लक्षपूर्वक अभ्यास केलेला आहे आणि सर्वप्रथम मी दोन महिने त्यावर बारकाईने अभ्यास केला आणि पेपर पॅटर्न्स हे तयार केले. गेले तीन महिने झाले आपले पेपर पॅटर्न्स हे खूप लांब लांब म्हणजे पुणा मुंबईपर्यंत जात आहेत आणि या पेपर पॅटर्न्सला खूप छान असा रिस्पॉन्स मिळत आहे. हे पेपर पॅटर्न्स वापरून खूप साऱ्या महिलेचे ब्लाऊज हे एकदम तंतोतंत बसलेले आहे. हे पेपर पॅटर्न अगदी विचार करून मी तयार केलेले आहे. जे काही तुमचे प्रॉब्लेम आहे, शोल्डर उतरणे, मुंड्यामध्ये घोळ येणे, पाठीमागचा भाग समोर येणे, हे सर्व प्रॉब्लेम लक्षात घेऊन हे पेपर पॅटर्न्स बनवलेले आहे आणि यामध्ये माझ्या वीस वर्षाचा अनुभवसुद्धा आहे. यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न्स मिळतील. तर बघा मैत्रिणींनो, एका दिवसात आपल्या तीस चाळीस ऑर्डर असतात. तर एवढे ऑर्डर्स तयार करणे, देणे यामुळे माझा खूप सारा वेळ जातो. याच कारणामुळे आपले व्हिडिओ हे रेग्युलर येत नाहीत. तर पेपर पॅटर्न तयार करताना माझे असे लक्षात आले की तुम्हालासुद्धा या पेपर पॅटर्नची माहिती व्हायला हवी आणि ज्यांना कुणाला पेपर पॅटर्नचा लाभ घ्यायचा आहे, घर बसल्या ब्लाऊज शिवायचे आहे, तेही अगदी तंतोतंत, त्यासाठी मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्रामची I D दिलेली आहे. त्यावर तुम्ही मेसेज करू शकता आणि हे पेपर पॅटर्न्स मागवू शकता. इंस्टाग्रामवर मेसेज केल्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. हे पेपर पॅटर्न वापरून फक्त पाच मिनटात तुम्हाला कटिंग करता येणार आहे. ब्लाऊजवर हे पेपर ठेवून डायरेक्ट तुम्हाला कटिंगच करायची आहे, कारण की यामध्ये मार्जिनसहित मी कटिंग केलेली आहे. आणि तुम्हाला जर डिझायनर बाही लागत असेल, ट्रेंडिंग बाही किंवा बाहुबली बाही, फुग्याची बाही किंवा सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये असणारी बाही तुम्हाला लागत असेल तर त्या बाहीचेसुद्धा पॅटर्न आपल्याकडे मिळतील. तुम्हाला एक साईज जरी ऑर्डर करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे बघा, वेगवेगळ्या कलरचे मी वेगवेगळे पेपर घेतलेले आहे, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या साईजनुसार वेगवेगळे पेपर पॅटर्न ओळखणे हे सोपे जाईल. तर इथे बघा, कटोरी, डबल कटोरी, फोर टक्स, प्रिन्सेस कट, सब्यसा सर्व प्रकारच्या ब्लाऊजची कटिंग तुम्हाला मिळेल आणि सर्व प्रकारच्या बाह्याची सुद्धा कटिंग तुम्हाला मिळेल. आणि वेगवेगळे डिझायनर गळे हवे असतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, ते सुद्धा तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला थोडे जरी शिलाई काम येत असेल तर घर बसल्या तुम्ही हजार रुपयाचे डिझायनर ब्लाऊजसुद्धा शिवू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. पेपर पॅटर्न हवे असेल तर तसे तुम्ही मला इन्स्टाला मॅसेज करा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.